हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मसाला भरलेली शिमला मिरची तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण चटपटीत अशी मसालेदार भरलेली शिमला मिरची तयार केलेली आहे, ती आज आपण बघत आहे. शिमला मिरची तयार करण्यासाठी आपण मिरचीचे देठ काढून मिरचीला चाकूने दोन भाग केलेले आहेत आणि त्यातील आता आपण मिरचीचे बी काढत आहे. मिरचीला आपण अर्ध्यापर्यंत चाकूने कट मारून घेतलेला आहे आणि त्यातील बी काढून घेत आहे. सर्व मिरच्या चिरून झाल्यानंतर त्या आपण एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपण टाकून ठेवलेल्या, त्यात आपण सर्व मिरच्या धुवून पाणी निथळून काढून घेत आहे. मसाला भरलेली मिरची तयार करण्यासाठी आपण मसाला तयार करत आहे. त्यासाठी आपण 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट ताटामध्ये काढून घेत आहे. यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा घालत आहे. छोटा 1 चमचा हळद पावडर यामध्ये घालत आहे. 1 चमचा मिरची पावडर आपण यामध्ये घालत आहे. चवीसाठी यामध्ये मीठ घालत आहे. यामध्ये 1 पळी तेल आपण घालत आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचा तयार केलेला मसाला माझ्याकडे होता, तो मसाला 1 चमचा यामध्ये घालून हे सर्व मसाला आपण आता एकत्र मिक्स करून घेत आहे. सर्व मसाले आपल्याला शेंगदाणा कुटामध्ये चांगले एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर चिरून घेतलेल्या सिमला मिरचीमध्ये थोडा थोडा मसाला आपण भरून घेत आहे. तयार करून घेतलेला मसाला आपण एका सिमला मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व सिमला मिरचीमध्ये मसाला थोडा थोडा करून भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण 6 सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण थोडा थोडा मसाला असा आपण भरून घेतलेला आहे. मसाला भरलेली शिमला मिरची तयार करण्यासाठी आपण कढई गरम केलेली आहे. गरम केलेल्या कढईमध्ये आपण 1.5 पळी तेल टाकत आहे.
तेल गरम झाले की त्यामध्ये आपण भरून घेतलेल्या सिमला मिरच्या तेलामध्ये एक एक करून सोडत आहे. सिमला मिरची 2 मिनिटे आपण एका बाजूने भाजून घेतलेली आहे आणि आता पलटी करून दुसरी बाजूही आपण चांगली खरपूस अशी भाजून घेणार आहे. बिना पाण्याची म्हणजे पाणी न वापरता आपण सिमला मिरची तयार करत आहे. त्यासाठी आपण गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि बारीक गॅसवरती आपण सिमला मिरची दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहे. 2 मिनिटे आपण तेलामध्ये सिमला मिरची भाजून घेतलेली ती आता आपण सर्व पलटी करून झाकण ठेवून आपण 3-4 मिनिटे बारीक गॅसवरती सिमला मिरची भाजून घेतलेली आहे आणि परत एकदा आपण सिमला मिरची सर्व परतून पलटी करून घेत आहे. सिमला मिरची पलटी करून झाल्यानंतर परत आपण झाकण ठेवून 3-4 मिनिटे वाफेवरती शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पाण्याचा वापर न करता वाफेवरती सिमला मिरची भरलेली तयार केलेली आहे. कमी साहित्यामध्ये चटपटीत अशी वाफेवरती सिमला मिरची तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.